तर अकोल्यातील hivarkhed नगर परिषदेमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई जुंपली आहे. hivarkhed ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर करणं हे गेल्या दहा वर्षातील महत्त्वाचं पाऊल असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. hivarkhed ग्रामपंचायत ही नगर परिषद आमच्यामुळे झाली असा दावा त्यांनी केला. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी hivarkhed ही नगरपालिका होण्यासाठी आमच्या पक्षातील आमदार अमोल मिटकरींनी पुढाकार घेतला असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे महायुतीतच आता या श्रेयवादाची लढाई जुंपली आहे.
hivarkhedची जी काही ग्रामपंचायत आहे तिला नगर परिषदेमध्ये परिवर्तित करा अशा प्रकारची मागणी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार एकवीस साली तिला नगरपंचायतीत परिवर्तित करण्याचा निर्णय झाला, पण hivarkhed वासियांना तो मंजूर नव्हता. त्यामुळे प्रकाश भाऊंनी सांगितलं आम्हाला चालणार नाही. ते माझ्याकडे आले, माझ्यासमोर कागद ठेवला, म्हणाले आत्ताच्या आत्ता स्थगिती द्या, आम्हाला नगरपंचायत नको, आम्हाला थेट नगर परिषद या ठिकाणी हवी. तात्काळ आपण स्थगिती दिली आणि ही एकमेव घटना अशी आहे गेल्या पाच दहा वर्षातली की ग्रामपंचायतीतनं थेट नगर परिषद आपण तुमची तयार करून टाकली.
हा राज्यमंत्री होता अर्बन डेव्हलपमेंटचा, नगर विकासचा, आणि त्यावेळेस आमच्या ह्याच्यामध्ये अमोल मिटकरींनी हा मुद्दा अतिशय लावून धरला आणि मी पण राज्याचा उपमुख्यमंत्री होतो, मी त्याच्यामध्ये सर्वतोपरी सहकार्य केलं आणि प्राजक्तला पण सांगितलं की आपल्याला hivarkhed नगरपालिका करायची आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या अमोल मिटकरींच्या, प्रतिभाताईंच्या आणि सगळ्यांच्या आग्रहाला यश त्या ठिकाणी मिळालं. आता काही काही जण सांगतात हे आम्ही केलं, आम्हीच केलं. आता खरं काय खोटं काय वरच्यांनाच माहिती, आता मी काय सांगणार.
अशातच ठाणे जिल्ह्यामधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. ठाणे जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मोठा झटका बसल्याचं मानलं जात आहे. कल्याण काँग्रेस जिल्हा अध्यक्षांनी राजीनामा दिलाय. तर अंतर्गत राजकारणाला कंटाळून राजीनामा दिला अशी माहिती समोर आली आहे. नगरसेवक सचिन पोटेंनी देखील काँग्रेस सोडली आहे. निवडणुकीच्या तोंडावर राजीनाम्यामुळे काँग्रेसला हा मोठा झटका मानला जातोय. कल्याणचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी राजीनामा दिलाय. तर राजीनाम्याचं कारण सांगताना ते म्हणाले, अंतर्गत राजकारणाला कंटाळून मी हा राजीनामा दिलाय. मात्र येणाऱ्या पालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यामध्ये काँग्रेसला हा मोठा झटका मानला जातोय. पुढची महत्त्वाची बातमी, मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या आक्रमक झाल्यात. मुख्यमंत्री devendra fadnavisांनी येत्या चोवीस तासात अजित पवारांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा अमित शहांची भेट घेणार असा अल्टिमेटम दमानिया यांनी दिलाय.
तर अमेडिया कंपनीचे मालक पार्थ पवारांवर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी दमानी यांनी केली आहे. त्याचबरोबर सरकारची फसवणूक करणाऱ्यांना पैसे भरण्यासाठी मुदतवाढ का दिली जातीये असा सवाल देखील दमानी यांनी उपस्थित केलाय.
माझी आता तात्काळ मागणी आहे की ajit pawar यांनी त्यांच्या उपमुख्यमंत्री पदावरनं आणि पालकमंत्री पदावरनं तात्काळ म्हणजे चोवीस तासात त्यांचा राजीनामा हा फडणवीसांनी ताबडतोब घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतेय, त्यांना वॉर्निंग देतेय की जर हे त्यांनी केलं नाही तर मला पुढचं पाऊल म्हणजे उद्या दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घ्यावी लागेल. हे फ्रॉड आहे जे अमेडियानी केलेलं आहे, ज्याच्यातले नव्याण्णव टक्के पार्टनर पार्थ पवार आहेत आणि तात्काळ त्यांच्यावर एफ आय आर झाला पाहिजे. एवढंच नाही तर एफ आय आर करून हे सगळे म्हणजे मला आत्ताच्या घटकेला अजित पवारांचा राजीनामा पाहिजे, कारण सगळं सगळं हे जोपर्यंत हे पदावर आहेत याची कुठचीही चौकशी होणार नाही. आणि जसं एक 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 फ्रॉड बंद होतात तसंच हे फ्रॉड बंद करण्याचा प्रयत्न होईल. मला तो मान्य नाही, मी लढत राहणार आहे जोपर्यंत ajit pawar राजीनामा देत नाही, याची नीट चौकशी होत नाही आणि सोक्षमोक्ष होत नाही तोपर्यंत मी लढणार आहे. तात्काळ तुम्ही केलेली एस आय टी बरखास्त करून, कारण त्यात सहापैकी पाच लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस एस आय टी करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही एस आय टीत खरगे असले ठीक आहेत, त्यांच्याबरोबर एक रिटायर्ड जज, एक I P S अधिकारी आणि एक रेव्हेन्यूमधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती एस आय टी झाली पाहिजे. आणि ह्या एस आय टीकडनं ताबडतोब म्हणजे दहा दिवसाच्या आत हा आला पाहिजे.
अंजली दमानिया ताई, आपण चोवीस तासाच्या आत मागणी करत आहात की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी राजीनामा द्यावा. अंजलीताई, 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 तुम्ही जो चोवीस तासामध्ये कथाकथित जे काही तुमच्याकडं काही पेपर्स आहेत अशानुसार मागणी करत आहात, तर माझं तुम्हाला सांगणं आहे की अंजलीताई, आपण तातडीने चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये दाखल करावे.